नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळ असलं घंटीचं बटन दाबून ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला भेटतील. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. समोर जी म्हैस पाहता ही विक्रीसाठी उपलब्ध आहे. म्हैस मालकांचे नाव परमेश्वर. म्हशीची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये सांगतात. सौद्याला बसल्यास कमी जास्त होऊन जाईल. म्हैस पाच महिन्याची गाभण आहे. म्हशीला सध्या चार लिटर दूध चालू आहे. वेल्यानंतर या म्हशीची बारा लिटरची गॅरंटी मित्रांनो, म्हैस मालकाने सांगितले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल,
जवळ जा ना.
म्हैस मालकांचा मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे मित्रांनो. म्हैस मालकाशी संपर्क साधून ही म्हैस खरेदी करू शकता. धन्यवाद मित्रांनो.
जवळ जा ना.